नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
आमदार शिरीष नाईक, माजी खासदार बापू चौरे, विपिनभाई चोखावाला, मनोज भैया रघुवंशी यांच्या उपस्थितीत सिनियर कॉलेजच्या सभागृहात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य सुरपसिंग नाईक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी अनेक शुभचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. पाहुण्यांसोबत हितगुज करत जुन्या आठवणींना उजाळा दादासाहेब नाईक यांनी दिला. यावेळी आमदार शिरीष नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, प्रफुल्ल नाईक, अजित नाईक यांनी शुभेच्छा देत त्यांचे आशीर्वाद घेतले. तर आदिवासी सेवा सहाय्यक संस्थेच्या पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. केक कापून आपल्या संपूर्ण परिवारासोबत साहेबांनी अगदी साध्या पद्धतीनं वाढदिवस साजरा केला. काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक यांनीही यावेळी शुभेच्छा दिल्या. आमदार शिरीष कुमार नाईक यांनी म्हटलंय की येणाऱ्या 15 सप्टेंबर रोजी दादासाहेब सुरतसिंग नाईक साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भव्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले असून सुरत येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम शिबिरात तपासणी करणार असल्याने नवापूर तालुक्याच्या नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.